झाले का? काहींची मान हलत नाही, काहींची हलती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिटायर झालेले आहेत का? शिवाजी महाराज रिटायर झालेले आहेत का? महात्मा गांधी रिटायर झालेत का? पंडित नेहरू रिटायर झालेत का? मग शरद पवार कसे काय रिटायर होतील? ते सुद्धा एक विचारच आहेत. पवार साहेबांचा विचार म्हणजे कोणता विचार? तर शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार ते घेऊन चालले, जो यशवंतराव चव्हाणांनी त्यांच्याकडे दिला. यशवंतराव चव्हाणांनी ती वाट जपली. सर्व धर्म समभाव, सामाजिक न्याय, समता, बंधुता हे जे राज्यघटनेत सांगितले त्या तत्वाच्या विचाराशी बांधिलकी ठेवून हे चालले. समोरचे काय म्हणतायत? भारतीय जनता पार्टी RSS चे ते म्हणतात हिंदू राष्ट्र करायचे आम्हाला. हिंदू राष्ट्र करायचे म्हणजे नेमकं काय करायचंय असा प्रश्न तुमच्यासारख्या तरुणांना पडला पाहिजे. हिंदू राष्ट्राची राज्यघटना कोणती असेल? भारताच्या राज्यघटनेनुसार हिंदू राष्ट्र चालेल की वेगळं कुठलंय? त्यांना प्रश्न विचारला पाहिजे आपण. आता निवडणुकीला येतील समोर. भारतीय जनता पार्टीचं कुणीही प्रचाराला आलं तर त्याला डायरेक्ट प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही जे हिंदू राष्ट्र म्हणता त्या हिंदू राष्ट्राची राज्यघटना कोणती असेल? मनुस्मृती. काय सांगितलंय मनुस्मृतीमध्ये? मनुस्मृतीमध्ये सांगितलं चातुर्वर्ण व्यवस्था, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या पद्धतीने देश चालेल ते म्हणतात. आणि यशवंतराव चव्हाण असतील, पवार साहेब असतील, हे काय म्हणतात की आम्हाला शिवशाहू फुले आंबेडकरांनी जो विचार दिला तो जाती धर्मनिरपेक्ष विचार दिला, समतेचा विचार दिला, जो महात्मा फुल्यांनी दिला, जो बाबासाहेबांनी दिला, समतेचा विचार. समता म्हणजे काय? तुम्ही म्हणता रोज समता, समता म्हणजे काय हो?
सर्वांना समान न्याय, समान वागणूक, समान न्याय.
सर्व समान. हे समतेचं तत्व संतांनी सांगून ठेवलं वारकरी संप्रदायामध्ये आपल्या. तुकाराम महाराज म्हणले सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. तुकाराम महाराज म्हणतात सगळ्यांना इथे समान अधिकार आहे. त्याच्या आधी 12व्या शतकात नामदेव महाराज सांगून गेले, यारे यारे लहान थोर भलते याती नारी नर. याती म्हणजे शूद्र, नारी नर म्हणजे स्त्री पुरुष, लहान थोर सगळे या नामदेव महाराज म्हणतायत. हे 12व्या शतकात म्हणले. म्हणून सगळ्या संतांना छळलं, म्हणून सगळ्या संतांना त्रास झाला. संत म्हणले आम्ही वर्णव्यवस्था मानणार नाही, देवाकडे जायचे तर देवाला आम्हाला मध्यस्थाची गरज नाही, आम्ही पुरोहिताशिवाय जाऊ.
पुरोहितशाहीला विरोध केला आपल्या संतांनी, म्हणून संतांना छळलं, म्हणून तुकाराम महाराजांच्या इंद्रायणीत गाथा बुडवायचा प्रयत्न झाला, म्हणून ज्ञानेश्वर महाराजांच्या आईवडिलांना सुद्धा देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावलं, त्यांनाही वाळीत टाकलं ज्ञानेश्वरांच्या भावंडांना आळंदीत ब्राह्मण असून सुद्धा. पण ते ब्राह्मण होते, पण त्यांना मान्यता मिळाली नव्हती. पैठणच्या धर्मपीठाने त्यांना न्याय दिला नाही, म्हणले तुम्ही संन्यासाची पोर आहात. ही लढाई तेव्हापासून चालली आहे, लक्षात ठेवा. गौतम बुद्धांपासून चालत आली. गौतम बुद्ध आपल्यापैकी किती जणांनी वाचले? गौतम बुद्धाचं एखादं छोटं पुस्तक कुणी कुणी वाचलंय? माळेगावमध्ये लायब्ररी आहे का?
वॉच लागायचं समोर.
ग्रंथालय आहे का? तुमच्या शाळा कॉलेजमध्ये आहे का? तुम्ही ज्या शाळेत शिकता कॉलेजमध्ये तिथे लायब्ररी आहे ना? तिथून कधी गौतम बुद्धाच्या पुस्तकाला हात लावला का? वाचलं ना? काय वाचलं? एखादं वाक्य सांगशील तुला काय गौतम बुद्धांकडनं? एकच वाक्य काहीतरी, काही सांग. गौतम बुद्धांच्या पुस्तकात तुला एक वाक्य कुठलंही सांग, काही सांग.
एखाद्याने आपल्याला शिव्या दिल्या, आपण जर त्याचा स्वीकार केला तरच ते आपल्याला लागतं. तर आपण जर स्वीकार नाही केला तर कसं लागणार आपल्याला?
ओके, अजून कुणाला गौतम बुद्धांच्यातलं काय सांगता येईल का? या.
दुःखाचं मूळ तृष्णा.
दुःखाचं मूळ तृष्णा. गौतम बुद्ध क्षत्रिय राजपुत्र होते, पण दलितेतर लोकांना असं वाटतं गौतम बुद्ध म्हणजे दलितच होता वाटतं, त्यांना माहितच नाही तो क्षत्रिय राजपुत्र होता. हे वस्तुस्थिती सांगतोय मी, Maharashtra त फिरत असताना मला येणारे अनुभव म्हणून तुमच्या पुढे सांगतो. गौतम बुद्ध कोण होते? का त्यांचा बौद्ध धर्म बाबासाहेबांनी स्वीकारला? कारण बाबासाहेबांनी सगळ्या धर्माचा अभ्यास केला. मगाशी मी जे सांगत होतो स्त्रियांच्या बाबतीमध्ये वडाला फेऱ्या मारतात, तो विनोद म्हणून सांगत नव्हतो मी, कारण सगळ्या धर्मामध्ये, सगळ्या म्हणतोय बौद्ध धर्म वगळता ख्रिश्चन, इस्लाम, हिंदू, ईसाई सगळ्या धर्मामध्ये स्त्रियांना पुरुषापेक्षा शूद्र मानलेलं आहे, पुरुषाच्या बरोबरीचं स्थान दिलेलं नाही. हिंदू धर्मामध्ये सुद्धा मनुस्मृतीमध्ये जे सांगितलं ते सांगितलं सगळी व्रत वैकल्य, उपास तापास जे काय असेल ते बायकांना, कोणत्याही जातीची बाई असू द्या. म्हणून सावित्रीबाई फुलेंनी जी पहिली शाळा सुरू केली पुण्यामध्ये भिडेवाड्यात, त्या पहिल्या शाळेमध्ये ज्या विद्यार्थिनी आल्या होत्या मुली, त्या कोणत्या जातीच्या होत्या माहिती आहे का तुम्हाला? ब्राह्मणाच्या होत्या. ते ब्राह्मणांनाही माहित नाही.
सावित्रीबाई फुलेंच्या पहिल्या वर्गामध्ये ज्या 8 मुली शिकायला येत होत्या बळबळ जबरदस्तीने, त्याच्यासाठी सावित्रीबाई फुल्यांच्या अंगावर शेण टाकलं जात होतं, दगड टाकले जात होते, चिखल मारला जात होता, अपमान केला जात होता. सावित्रीबाई जन्माला आल्या नसत्या तर कदाचित तुम्हाला इथे बसायला संधी मिळाली नसती, तुम्हाला शाळेत शिकायला मिळाले नसतं कदाचित. म्हणून विद्येची देवता सावित्रीबाई ठरते स्त्रियांच्यासाठी. कारण पहिली मुलीची शाळा काढली, त्रास सहन केला आणि मुलींना शिक्षणाचा हक्क पाहिजे म्हणून महात्मा फुल्यांनी, ज्योतिबा फुल्यांनी, सावित्रीबाई फुल्यांनी मागितला तो हक्क. आणि तो बाबासाहेबांनी राज्यघटनेत त्याची तरतूद करून ठेवली की इथं सगळ्यांना समान अधिकार, स्त्री असो पुरुष असो, कुठल्याही धर्मग्रंथात दिलं नाही. सगळ्या धर्मग्रंथात सांगितलं, म्हणजे मुस्लिमांच्यात सुद्धा सांगितलं बाईने बुरखा घातला पाहिजे. असे फक्त डोळे उघडे ठेवतात त्या मुस्लिम बाईची, बघा माहितीये ना, बुरखा घालतात. म्हणजे तिथं मुस्लिमांनी पण बायकांना समानतेचा दर्जा दिला नाही, हिंदूंनी दिला नाही, कोणत्याच धर्मात नाही. बौद्ध धर्मामध्ये गौतम बुद्धांनी सांगून ठेवलं. आणि त्याच्यामुळे गौतम बुद्धांच्या त्या बुद्ध धर्माच्या त्या तत्वज्ञानामध्ये बाबासाहेबांना जे सापडलं सार, ते बाबासाहेबांना ते मानव मुक्तीचं महत्व त्याच्यामध्ये दिसलं, मानवाची मुक्ती मिळेल त्याच्यात. आणि इकडे चातुर्वर्ण व्यवस्था सांगितली होती. चातुर्वर्ण व्यवस्थेची तर जुनी माणसं आहेत बरं का. 80 सालाच्या आधी ज्यांचा जन्म झाला ना, 80 सालाच्या आधी किंवा 75 सालाच्या आधी ज्यांचा जन्म झाला त्यांची नावं सुद्धा अशी ठेवायची. म्हणजे इतका पगडा आपल्याला ठेवलेला आहे पूर्वीपासून हजारो वर्ष. तुमचं नावच असं ठेवायचं की त्या नावात तुम्ही कळला पाहिजे तुम्ही कोण आहात. म्हणून ब्राह्मण वर्णामध्ये वर्ण आहे, 4 वर्ण, ब्राह्मण, दुसरा वर्ण क्षत्रिय, त्याच्या खाली वैश्य आणि मग शूद्र. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे हिंदू धर्म म्हणजे बिन जिन्याची माडी आहे, वरच्या मजल्यावर जाताच येत नाही, जिनाच नाही. हे ऐकलं होतं का तुम्ही? बाबासाहेबांनी हे सांगितलं, तुम्ही वाचलं होतं का, ऐकलं होतं का? हिंदू धर्म म्हणजे बिगर जिन्याची माडी आहे, वरच्या मजल्यावर जाता येत नाही, जिनाच नाही. वरचा मजला म्हणजे कोणता? बोळक एक उतरट असते ना, मडकेची उतरट घरात, गाडगी मडकेची उतरट कशी असती, खाली केवढा डेरा असतो मोठा आणि बारकं बोळकं कुठं असतं शेवटवर, त्याचं तोंड मोकळं असतं. खालच्या मडक्याचं जे आहे त्याच्या खाली ठेवलेलं रांजण वगैरे, त्याची तोंड मोकळी नाही, त्याच्यावर ते मांडलेले, आणि वरचं बोळकं जे बारकं असतं ते मोकळं तोंड आहे त्याचं, आणि त्या बोळक्यात जायचं असं तर जिनाच नाही, असं बाबासाहेब सांगून गेले. बिन जिन्याची माडी, जुन्या काळात माडी होती ना, बंगले नव्हते. आता ही काय माडी आहे? ब्राह्मण वंशामध्ये जर जन्माला मूल आलं बाळ, त्याचं बारसं व्हायचं, त्याचं नामकरण करताना त्याचं नाव सुगंध किंवा पावित्र्याशी संबंधित ठेवलं जायचं. म्हणजे त्याचं नाव घेताच ऐकणाऱ्याला असं वाटलं पाहिजे किती पवित्र आहे, किती देवत्व आहे, किती शुद्ध आहे.
पवित्र असं वाटलं पाहिजे त्याचं नाव घेतात. मकरंद, कौस्तुभ, देवेंद्र अशी अशी नावं त्याचं नाव घेतात असं वाटलं पाहिजे की बहुतेक देवच असेल. क्षत्रियाच्या घरात जर मूल जन्माला आलं तर त्याचं नाव असं ठेवायचं, क्षत्रिय लढाया करायची ना, क्षत्रियाच्या घरात जर मूल जन्माला आलं तर त्याचं नाव असं ठेवायचे, त्याचं नाव घेतात भीती वाटली पाहिजे पुढच्याला.
गायकवाडची गायकवाडची होती. हा.
रणजित सिंह, विक्रम सिंह, संग्राम सिंह,
गायकवाडची गायकवाडची
तो दोन थापडीत का पडाना पण नाव घेतात असं वाटलं पाहिजे. संग्राम सिंह म्हणजे लई मोठा कोणतरी असेल.
गायकवाडचं मार्केट.
जय सिंह, एका बुकीत का पडाना पण ते नाव घेतात पुढच्याला भीती वाटते ना. विजय सिंह,
गायकवाडची करायची, गायकवाडची.
त्याचं नाव घेतात भीती वाटली पाहिजे.
गायकवाडचा RTR पाहिजे.
आणि वैश्याच्या घरात जर मूल जन्माला आलं, वैश्याच्या घरात, तर वैश्याच्या घरात जर मूल जन्माला आलं तर त्याचं नाव हिरे माणिक मोती पाचू याच्याशी संबंधित ठेवलं जायचं. त्याचं कारण असं, त्याचं नाव घेताच ऐकणाऱ्याला असं वाटलं पाहिजे किती श्रीमंत असेल तो, किती कुबेर असेल. मग त्यांची नावं काय आहेत आज सुद्धा आहेत बघा, हिराचंद, माणिकचंद, रूपचंद.
ज्योतिचंद.
हे कोणाची नाव आहे? एखादा हिराचंद कांबळे आहे का? एखादा माणिकचंद लवांडे आहे का? हा आहे का? रूपचंद, हिराचंद, माणिकचंद नाव कोणाची आहेत? आणि शूद्राच्या घरात जर मूल जन्माला आलं, शूद्र अतिशूद्राच्या घरात जर मूल जन्माला आलं, शूद्र अतिशूद्र म्हणजे भारताच्या लोकसंख्येमधले 72% लोक. शूद्र अतिशूद्र भारताच्या लोकसंख्येत किती टक्के? 72% लोकसंख्या आहे. त्या 72% लोकसंख्येला शूद्र अतिशूद्राच्या समाजाच्या मध्ये जर मूल जन्माला आलं तर त्याची स्वप्नच मारून टाकायची. जसं बाकीच्यांचं पवित्र वाटलं पाहिजे, कोणाची भीती वाटली पाहिजे, कोणाला हिरे माणिक मोतीचं म्हणजे श्रीमंत असल्याची भावना निर्माण झाली पाहिजे. मात्र शूद्र अतिशूद्राच्या घरात नाव असं ठेवायचं की त्याची स्वप्न मारली पाहिजे, त्याला असं वाटलं पाहिजे की मी बारीक आहे, लहान आहे. म्हणून त्यावेळची नावं काढून बघा तुम्ही 70-75च्या अगोदरची, दगडू, किरू, बारकू, लहानू, कचरू. आता कॉलेजमध्ये जर मुलं मुली असतील, एखादी मुलगी एखाद्या मुलाच्या प्रेमात पडली आणि तिने जर विचारलं तुमचं नाव काय, त्याला